जिल्ह्यात सोमवारी दुपारपर्यंत पावसाने काही प्रमाणात उघडीप दिली होती, पण सर्वत्र ढगाळ हवामान होते. दुपारनंतर पावसाच्या हलक्या सरी सुरू आहेत. आयर्विन पुलाजवळ 15 फुटापर्यंत पाणी आले आहे. शिराळा वाळवा तालुक्याच्या काही भागांमध्ये पावसाची दमदार पाऊस सुरू आहे. गेल्या 10 दिवसांच्या संततधार पावसामुळे कृष्णा आणि वारणा नद्या दुथडी भरून वाहत असून कृष्णा नदीवरील 4 बंधारे पाण्याखाली गेले आहेत. दुष्काळी जत, आटपाडी, कवठे महांकाळ, तासगाव, खानापूर, कडेगाव तालुक्यांसह मिरज, पलूस तालुक्यातही गेल्या 10 दिवसांपासून संततधार पाऊस सुरू आहे. शेतात सर्वत्र पाणीच पाणी साचून राहिले आहे. नदी, ओढे, नाले भरून वाहत आहेत. यामुळे शेतकऱ्यांची खरीप पेरणीपूर्व मशागतीची कामे खोळंबली आहेत. कृष्णा नदीवरील 4 बंधारे पाण्याखाली. जिल्ह्यात संततधार पाऊस सुरूच असल्यामुळे कृष्णा नदीवरील जिल्ह्यातील 5 बंधारे पाण्याखाली गेल्यामुळे वाहतुकीत अडथळा निर्माण झाला आहे. वाळवा तालुक्यातील बहे, मिरज तालुक्यातील डिग्रज, सांगली आणि म्हैसाळ असे 4 बंधारे पाण्याखाली गेल्यामुळे तेथील वाहतूक पर्यायी मार्गावरून वळवली आहे.